मी दोनदा निवडून आलो होतो आणि देवेंद्र भंडारी पहिल्यांदा निवडून आले होते. तात्या कोटेंचा एक ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये सगळे आम्ही काम करतो आणि एकीकडं आमचे एलगुरवार सर होते, त्यांचा एक ग्रुप होता. आणि सुरुवातीच्या काळामध्ये तात्या कोटेंनी सांगितलं की आमचा ह्या ठिकाणी स्टँडिंगचा चेअरमन होईल आणि बेंजरपी अण्णा हे एलगुरवार सरांच्या ग्रुपमधले त्या भागातनं एलगुरवार सरांचे ते सहकारी होते, ते निवडून आले होते. आणि एलगुरवार सरांनी नाव दिलं बेंजीरपे अण्णाचं आणि तात्या कोटे साहेबांनी दिलं नाव दिलं मधुकर आठवले यांचं. आणि हे आधी वर गेल्यावर शिंदे साहेबांनी मधुकर आठवले यांना स्टँडिंग कमिटीचं चेअरमन करा यस म्हणून ते पाकिट पाठवलं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मधुकर आठवले चेअरमन झाले आणि दणका देवेंद्र दे दणका हा बेंजीरपे अण्णाला बसला. नंतरच्या काळामध्ये माझं नाव मी सेकंड वेळा दुसऱ्यांदा निवडून आलतो आणि देवेंद्र भंडारी हे पहिल्यांदा निवडून आलते. नंतर रसिकेत चालले, तात्या कोटेंकडून माझं नाव गेलं आणि एलगोरा सराकडून देवेंद्र भंडारीचं नाव गेलं. आणि आता सगळ्याला वाटणार की आता तात्या कोटेची बाजू नरोटे स्ट्रॉंग आहेत आणि नरोटे चेअरमन होणार आणि महेश अण्णांनी माझं नाव दिलं होतं. मग हे सगळा ग्रुप जाऊन बसला ता शिंदे साहेबाकडं. सर्व पदं तुम्ही कोटेंच्या गटाला देता, मग आम्ही सगळे राजीनामा देतो, तुम्ही त्यांनाच मोठं करा. त्यावेळेस एलगुरा सरांनी हट्ट धरला आणि सगळा त्यांचा ग्रुप शिंदे साहेब जाऊन बसले. त्यावेळेस मला फटका बसला आणि देवेंद्र भंडारी चेअरमन झाले. ते तात्या कोटे आणि महेश अण्णाला एक खंत होती की बाबा ह्या जवळच्या माणसाला आपण पद देऊ शकलो नाही. आणि मग नंतर मला त्यांनी बंड करून स्टँडिंगचं चेअरमन बनवलं. हे तात्या कोटे महेश कोटेमध्ये किंवा होती. एक राजकीय प्रवास करत असताना एक जुनी आठवण या ठिकाणी मला आज येते. स्टँडिंगच्या चेअरमनच्या वेळेस तात्या कोटे आणि महेश कोटेचं योगदान होतं, ते देखील हे आज या ठिकाणी एक जुनी आठवण म्हणून मला मला आठवत आहे.
एक मित्र आमदार होता होता राहून गेला, ते एक अतृप्तच इच्छा राहिली.
सुरुवातीच्या काळामध्ये ते शंभर टक्के आमदार झाले असते, काँग्रेस पक्षाकडे नव्हते. नंतर मी अनेक वेळा खाजगीमध्ये त्यांना किंवा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका, शिंदेसाहेब त्यांचे आपण मिळून एका परिवारातले आहेत. शिंदेसाहेबांनी देखील मला महेश अण्णाला ह्या ठिकाणी जर शनिवार शिंदेसाहेब यायचे आणि एकदा साहेबांनी मला महेश अण्णाला हेलिकॉप्टरमधून मुंबईला घेऊन गेलं. त्यावेळेस शिंदेसाहेब आम्हाला दोघाला समजून सांगत होते. मी तर महेश अण्णाबरोबर गेलो होतो आणि त्यास अरे नरोटे कोठे तुम्हीच पुढं आता काँग्रेस बघायचे आहे. शिंदेसाहेब मला आणि महेश अण्णाला समजून सांगत होते, तुम्ही काँग्रेस सोडू नका आणि काँग्रेसमध्ये तुम्हाला फ्युचर आहे, असं मला आणि महेश अण्णाला साहेबांनी हेलिकॉप्टरमध्ये मुंबईला जाताना महेश कोटेंना सांगायचे, अरे तुम्हीच पुढं आता तात्या कोठे मी आम्ही किती दिवस आहेत, आता आम्ही सगळं आजपर्यंत केलेलं आहे, आम्ही आता पिकलेलं पान आहे, पुढं तुम्हालाच हे सगळं बघायचं आहे, तुम्ही ते कोठे असेल नरोटे असेल हे तुम्ही सगळे आता पुढं यंग आहे, तुम्हाला फ्युचर आहे, असं शिंदे साहेबांनी मला आणि महेश अण्णाला विमानात न नेऊन मुंबईला आम्हाला दोघाला सांगण्याचा प्रयत्न केला. ते देखील आज मला आठवत आहे की शिंदे साहेबांनी आम्हाला दोघाला खास सोलापुरात सगळे चर्चा होती, नरोटेंना आणि कोटेंना शिंदे साहेबांनी विमानात घेऊन गेलं, काय चर्चा झाला आहे, काय चर्चा होणार आहे. तर त्यावेळेस आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलं की कोटे नरोटे शिंदे हे तुम्हाला पुढं फ्युचर आहे, तुम्ही मिळून काम करा, काँग्रेस पक्ष वाढवा, असं त्यावेळेस ते देखील आज मला नमूद करणं फार मला महत्त्वाचं वाटतं.
आमदार राहूनच गेले.
आमदार काँग्रेस सोडायला नको होते त्या काळामध्ये, काँग्रेसचे चांगले दिवस होते. आत्ता देखील त्यांना भाजपकडनं ऑफर होती पण ते भाजपमध्ये गेले नाहीत. त्यांना वाटायचं की बाबा काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी सत्ता येईल. ते पराभूत झाल्यानंतर माझी भेट झाली आणि ते मला सांगितले मला इथनं खरं ऑफर होती आणि तुमच्यावर मीच उभारलो असतो, मला भाजपकडनं ऑफर असताना मी इथं उभारलो नाही आणि इथनं मी आमदार झालो, असं ते मला बोलून दाखवलं.
शेवटी जाताना एक विचारेन की काय वाटतं आता, एक मित्र गेला.
एक चांगला मित्र ज्यांच्यावर आम्ही पंधरा वर्ष राहिलो, काँग्रेस पक्षामध्ये ते राहिले आणि म्हणून आज जुन्या सगळ्या आठवणी येत असताना मी ह्या मनाचा मताचा आहे, राजकारण एक ठराविक अंतरापर्यंत केलं पण पण त्याच्या पुढं जाऊन कुठं तर जग आहे, आपले घरचे संबंध असतात आणि ते कुठं तर नातं आपण जे प्रायव्हेट असतात, जे कुणाला सांगत नसतात. अनेक वेळा आम्ही मिळून फिरलो, मिळून काय काय ठिकाणी आम्ही राहिलो, हे आठवणी समोर येतात आणि एक चांगला मित्र आमचा गेला ह्याचं दुःख आहे आम्हाला.